नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब जरूर करा. मित्रांनो, रावणाने मरता मरता स्त्रियांबद्दल 8 गोष्टी सांगितल्या होत्या, ज्या गोष्टी आज खऱ्या ठरत आहेत. ह्या गोष्टी कटू आहेत परंतु सत्य आहेत. स्त्रियांबाबत रावणाने जे काही सांगितले आहे त्याचा तुम्ही तुमच्या आयुष्यात सुद्धा अनुभव घेत असाल. मित्रांनो, रावणाचे नाव घेताच लोक रावणाबद्दल नेहमी वाईट साईड बोलू लागतात, परंतु रावणाला या ब्रह्मांडातील सर्वात ज्ञानी पंडित सुद्धा समजले जाते. असे म्हणतात की रावण हा भगवान भोलेनाथांचा सर्वात मोठा भक्त होता. एक दिवस सुद्धा असा जात नव्हता ज्या दिवशी रावण भगवान भोलेनाथांची पूजा करत नव्हता. परंतु रावणाने केलेल्या एका कामामुळे तो वाईट असल्याचा कलंक त्याला लागला. सीता मातेचे अपहरण करून तिला राणी बनवण्याचे स्वप्न पाहणारा रावण हे विसरून गेला की ज्याने त्या सीतेचे अपहरण केले आहे ती अयोध्येच्या राजा दशरथाची यांची सून आहे. त्यांची शिक्षा रावणाला त्यांचे प्राण देऊन भोगावी लागली होती. परंतु मित्रांनो, एक ज्ञानी पंडित असल्या कारणाने रावणाने त्यांचे प्राण त्यागत असतानाही काही चांगल्या गोष्टी सुद्धा सांगितल्या होत्या, ज्यामध्ये त्यांनी महिलांच्या 8 वाईट गोष्टी सांगितल्या होत्या. आज आम्ही तुम्हाला त्याच 8 वाईट गोष्टी सांगणार आहोत. मित्रांनो, जेव्हा रावणाने सीतामातेचे अपहरण केले तेव्हा महालामध्ये आल्यावर रावणाच्या पत्नीने मंदोदरीने रावणाला म्हटलं की सीता ही एक पतिव्रता स्त्री आहे, असे दुसऱ्याच्या पत्नीचे अपहरण करून तिला आपण ही चुकीची गोष्ट आहे, तुम्ही असं करायला नको होतं. ज्यावर रावणाने स्त्रियांबाबत 8 चुकीच्या गोष्टी सांगितल्या आणि जी पहिली वाईट गोष्ट रावणाने सांगितली ती होती की स्त्रिया धाडसी असतात, परंतु त्या त्यांच्या या धाडसाचा वापर एका अवगुणाप्रमाणे करत असतात. म्हणजेच कधीकधी त्या धाडसी होण्याच्या भानगडीत असं काही कार्य करत बसतात ज्यामुळे त्यांना व त्यांच्या कुटुंबाला पश्चाताप करावा लागतो. अतिधाडसापणामुळे त्या स्त्रियांना नुकसानीचा सामना करावा लागतो आणि म्हणूनच स्त्रियांनी अति अवगुणाप्रमाणे करत असतात. म्हणजेच कधीकधी त्या धाडसी होण्याच्या भानगडीत असं काही कार्य करून बसतात ज्यामुळे त्यांना व त्यांच्या कुटुंबाला पश्चाताप करावा लागतो. अतिधाडसापणामुळे त्या स्त्रियांना नुकसानाची भरपाई, नुकसानांना सामोरे सुद्धा जावं लागतं आणि म्हणून स्त्रियांनी अति या भीतीपासून वाचवण्यासाठी कोणत्याही स्तराला जायला तयार असतात. मित्रांनो, रावणाच्या मते स्त्रिया खूपच कोमल स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्या कधीकधी कोणत्याही छोट्या गोष्टीमुळे कारण नसताना घाबरतात आणि त्यांच्या या भीतीपासून वाचवण्यासाठी त्या कोणत्याही थराला जाऊ शकतात.
स्त्रिया या भीतीपासून वाचण्यासाठी कधीकधी असे कार्य करण्यासाठी तयार होतात जे कार्य त्यांना कधीच आयुष्यात करायचे नसते. आणि या भीतीपासून वाचवण्यासाठी स्त्रिया कधीकधी अशा संकटात अडकतात जिथून निघणं खूप कठीण असतं आणि नंतर त्यांना त्यांच्या या चुकीचा खूप पश्चाताप करावा लागतो. मित्रांनो, तिसरा अवगुण रावणाने असा सांगितला की स्त्रिया खोटं खूप जास्त प्रमाणात बोलतात. रावणाच्या मते स्त्रिया खोटे बोलल्याशिवाय राहूच शकत नाहीत. इतकंच नाही तर एक खोटं लपवण्यासाठी त्यांना आणखी 50 खोटं जरी बोलावं लागलं तरी ते मागचा पुढचा विचार करत नाहीत. त्यांना ह्या गोष्टीची पर्वा नसते की ती कोणासमोर आणि कोणत्या प्रकारचं खोटं बोलत असेल. मित्रांनो, तुम्ही सर्वांनी ही गोष्ट तुमच्या आयुष्यात सुद्धा अनुभवली असेल की स्त्रिया कारण नसताना सुद्धा खोटं बोलत असतात. मित्रांनो, या खोटेपणामुळे कधी कधी लोकांचे आयुष्य सुद्धा बर्बाद होत असतात. मित्रांनो, चौथे अवगुण रावणाने हे सांगितलं होतं की स्त्रिया खूप जास्त प्रमाणात स्वार्थी असतात आणि त्यांचा स्वार्थ सिद्ध करण्यासाठी स्त्रिया कोणत्याही थराला जाऊ शकतात. मग अशा परिस्थितीत त्यांना कोणाला फसवावं लागलं किंवा कोणाला मार्गातून हटवावं लागलं तरी सुद्धा स्त्रिया विचार करत नाहीत. स्त्रिया त्यांच्या लालसेपोटी काहीही करायला तयार होतात. त्या कोणत्याही लालसेमध्ये अगदी सहजरित्या अडकू शकतात आणि त्यांच्या ह्या लालसेपोटी त्या काहीही करायला तयार होतात. रावणाने सांगितलं की जर स्त्रियांच्या बोलण्यांमध्ये एकदमच बदल होत असेल तर स्त्रियांपासून नेहमी सतर्क राहायला पाहिजे, कारण स्त्रियांच्या स्वभावामध्ये एकदमच परिवर्तन आला तर हे या गोष्टीचे संकेत आहेत की स्त्री ती तुमच्याकडून तिचा स्वार्थ साधू इच्छित आहे. रावणाने ही गोष्ट तेव्हा सांगितली जेव्हा त्यांची अंतिम वेळ चालू होती आणि त्यांच्यापासून प्रभू श्रीरामाचे भाऊ लक्ष्मण उभे होते. रावण हा एक महाज्ञानी होता, परंतु रावण हा राक्षसीचा पुत्र झाला होता, ज्यामुळे तो एक मायावी होता आणि रावणाचे 10 डोके सुद्धा होते. रावणाजवळ एखाद्याचे मन वाचवण्याची अद्भुत शक्ती होती आणि इतकं सर्व असूनही तो स्त्रियांचे मन वाचू शकला नाही. आणि म्हणूनच रावणाने स्त्रियांसंबंधित पाचवा अवगुण सांगितला की स्त्रिया मनाने खूपच चंचल असतात. रावणाच्या मते स्त्रियांच्या मनात काय चालू आहे हे जाणून घेणे कोणत्याही मनुष्याला शक्य नाही. अद्भुत शक्ती होती आणि इतकं सर्व असूनही तो स्त्रियांचे मन वाचू शकला नाही. आणि म्हणूनच रावणाने स्त्रियांसंबंधित पाचवा गुण हा सांगितला की स्त्रिया मनाने खूप चंचल असतात. रावणाच्या मते स्त्रियांच्या मनात काय चालू आहे हे जाणून घेणे कोणत्याही पुरुषाला शक्य नाही. त्याच्या डोळ्यामार्फत कोणाचेही मन त्यांच्याकडे खेचून घेऊ शकतात आणि त्यांना त्यांच्याप्रमाणे कठपुतलीसारखं त्या नाचवू शकतात. रावणाने सांगितलं की स्त्रियांच्या सर्व अवगुणांपैकी हा अवगुण सर्वात जास्त घातक आहे. नेहमी मनुष्याने स्त्रियांच्या या चंचल स्वभावापासून वाचले पाहिजे, कारण स्त्रियांच्या ह्याच चंचल स्वभावामुळे अनेक महाबळी पुरुषांनी त्यांचे प्राण गमावले आहेत. परंतु इतकं होऊन सुद्धा स्त्रियांची ही सवय जात नाही आणि म्हणूनच स्त्रियांच्या या चंचल स्वभावापासून जितकं होईल तेवढं लांबच राहिलेलं पाहिजे. मित्रांनो, सहावे अवगुण रावणाने हे सांगितलं की स्त्रियांच्या पोटात कोणतीच गोष्ट राहत नाही. जर तुम्ही पुरुष असाल तर ही गोष्ट तुम्हाला चांगलीच माहीत असेल आणि जर तुम्ही स्त्री असाल तर मग ही गोष्ट सांगण्याची गरजच नाही. स्त्रिया त्यांच्या पोटात काहीच ठेवत नाहीत. रावणाने ही गोष्ट त्याप्रमाणे त्या पूर्वीनी सांगितली होती की स्त्रिया कधीच कोणतीहीच गोष्ट त्यांच्यापर्यंत सीमित ठेवू शकत नाहीत. मग तुम्ही स्त्रीची कितीही चांगले नातेवाईक किंवा सख्खे असू द्या, परंतु त्या तुमचं गुपित कधी ना कधी कोणाला तरी नक्कीच सांगतात आणि म्हणूनच त्यांना कधीच तुमचे गुपित सांगू नये. परंतु इतकं सांगूनही जर तुम्ही ही गोष्ट करत असाल तर तुम्ही स्वतःहून तुम्हाला अडचणीत टाकत आहात. मित्रांनो, सातवा अवगुण रावणाने सांगितला की स्त्रियांमध्ये बुद्धी नसते. स्त्रिया कोणत्याही गोष्टींच्या त्यांच्या डोक्याचा वापर करून विचार करत नाहीत. स्त्रिया कोणत्याही गोष्टीवर लगेचच विश्वास ठेवतात असं रावणाने त्यामुळे सांगितलं, कारण रावणाची पत्नी मंदोदरीनं रावणाचं म्हणजेच कधीच ऐकलं नाही. ती रावणाच्या प्रत्येक मताच्या विरोधात होती आणि म्हणूनच स्त्रिया कुठल्याही परस्त्रीच्या किंवा पुरुषाच्या भडकण्यावर लगेचच विश्वास ठेवतात आणि कोणत्याही गोष्टीचा विचार न करता कोणत्याही गोष्टीवर त्या लगेच विश्वास ठेवतात आणि मग एखादं असं कार्य करतात ज्यामुळे त्या अडचणीत सापडतात. त्याचबरोबर त्यांच्या परिवारातील लोकसुद्धा त्यांच्या या कृत्यामुळे अडचणीत सापडतात. मित्रांनो, आठवा अवगुण रावणाने सांगितला होता. रावणाच्या मते स्त्रिया ह्या अशुद्ध असतात. स्त्रियांनी स्वतःला कितीही सोना चांदी हिऱ्याच्या आभूषणाने समजवलं सजवलं, परंतु इतकं सर्व करूनही स्त्रिया अशुद्ध असतात. रावणाच्या मते स्त्रिया साफसफाई खूप कमी काळजी घेतात, त्यामुळे रावणाने ही गोष्ट सांगितली होती. मित्रांनो, आपल्या ग्रंथातील माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणे हाच या व्हिडिओचा उद्देश आहे. कोणाचेही मन दुखावणे किंवा कोणालाही वाईट संबोधणे हा या व्हिडिओचा उद्देश नाही. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती ही स्त्रियांना ज्ञान प्रदान करण्यासाठी देण्यात आली आहे, जेणेकरून या 8 गोष्टींचा विचार करून स्त्रियांनी त्यांच्या आयुष्यात ह्या चुका करू नयेत व त्यांनी त्याचं आयुष्य अधिकाधिक चांगलं बनवावं. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या माहितीनुसार जर कुणाचे मन दुखावले असेल तर आम्ही समक्ष आहोत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.